नमस्कार मंडळी, मी सुचिता. आज आपण बटाटा साबुदाण्याचे पापड पाहणार आहोत. तर इथे 3 किलो मी बटाटे घेतले आहेत. हे आकाराने छोटे छोटे आहेत आणि 3 किलो आहेत. तर आता बटाटे आपल्याला शिजायला लावण्या अगोदर 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. त्याने काय होतं की त्यावरची जी माती असते ते भिजून छान पटकन निघते. आता इथे एका कुकरमध्ये मी बटाटे घातलेले आहेत आणि त्यामध्ये अगदी 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. हा बटाटा आपण अगदी फुटेपर्यंत शिजवणार आहोत आणि यामध्ये जर आपण जास्त पाणी घातलं तर त्या बटाट्यामध्ये पाणी जातं आणि ते पाणचट होतात. त्यामुळे अगदी बटाटे उकडायला जितकं पाणी आवश्यक आहे तितकंच पाणी यामध्ये घालायचं आहे. उरलेले बटाटे ह्या छोट्या कुकरमध्ये मी घालत आहे आणि अगदीच अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालून हे देखील आपण उकडायला लावणार आहोत. आता हे झालं बटाट्याचं प्रमाण. तर आता यानंतर आपण साबुदाण्याचं प्रमाण पाहूयात. तर 3 किलो बटाट्यासाठी इथे मी 3 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. तर ही वाटी जी आहे ही 200 ग्रॅमची आहे, तर म्हणजे 600 ग्रॅम इथे साबुदाणा आपण घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजण्या अगोदर आपण त्याला थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. पाणी का लावायचं याचं कारण मी सांगते. साबुदाण्यावर बऱ्याच प्रमाणात स्टार्च असतं आणि ज्यावेळी आपण पाणी न लावता साबुदाणा भाजतो तेव्हा तो साबुदाणा कडक होतो आणि त्यामुळे काय होतात की कडक साबुदाणा जर दळायलाही त्रास होतो आणि त्याचे पापड बनवले की ते जास्त फुलत नाहीत, कडक होतात. तर मग इथे काय करायचं आपल्याला, साबुदाणा भाजण्या अगोदरही तुम्ही ही प्रोसेस करू शकता. अगदी थोडंसं पाणी घ्यायचं, 5 ते 6 चमचे पाणी घ्यायचं आणि अशा प्रकारे ह्या साबुदाण्याला लावून घ्यायचं. कढई अजून गरम झालेली नाही आहे, त्यामुळे मी गॅसवरच अशा प्रकारे ओलवून घेते. पण तुम्ही खालीच कढई गरम करण्या अगोदरच हा साबुदाणा थोडासा ओला करून घ्यायचा. साबुदाणा ओला करून घेतला आणि तो गरम व्हायला लागला की त्याचे गोळे व्हायला लागतात. तर मग घाबरायचं नाही. जेव्हा आपला हा साबुदाणा व्यवस्थित भाजला जातो त्यावेळेस हे गोळे ना अगदी मोकळे मोकळे होतात आणि साबुदाणा आपला पुन्हा पहिल्यासारखा मोकळा होतो. आता साबुदाणा भाजायचा कशासाठी, तर साबुदाणा असा ओलवून भाजला की तो छान फुलला जातो, कुरकुरीत होतो, दाताखाली चिटकत नाही. त्यामुळे काय होतात की पापड देखील कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि खाल्ल्यानंतर दाताला चिटकत नाही. त्यामुळे आपल्याला असा हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा कलर अजिबात बदलू द्यायचा नाही आहे त्याने, नाहीतर मग पापडांचाही कलर बदलतो. साबुदाण्याचा कलर न बदलण्यासाठी ह्याला सतत हलवत राहायचं आहे आणि साबुदाणा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर जर भाजला तर या साबुदाणा छान फटफट वाजतो आणि याच्या लाह्या फुटल्यासारख्या अगदी छान कुरकुरीत लाह्या देखील फुटतात. तोपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. साधारण याला मला 15 ते 20 मिनिट लागले आहे. तुम्ही ते पाहू शकता, वाटीतला साबुदाणा हा कच्चा साबुदाणा आहे आणि हा भाजलेला आहे, तर थोडा आकार याचा बदललेला आहे, तुम्हाला इथे दिसू शकतं. अगदी छान हा साबुदाणा कुरकुरीत झालेला आहे. आता आपल्याला हा दळण्यापूर्वी थंड करायला ठेवायचा आहे आणि त्यानंतरच याला दळायचं आहे. तुम्ही याला गिरणीमधूनही दळून आणू शकता, पण मी इथे हे मिक्सरवरच बारीक करून घेणार आहे. दुसरीकडे आपले बटाटेही छान मऊ झालेले आहेत. आता हे थंड करायला ठेवायचे आणि नंतरच याची सालं काढायची आहेत.
बटाटा गरम असताना त्याची सालं काढायची नाही, नाहीतर मग बटाट्याचा बराचसा भाग त्या सालांना चिटकून येतो आणि मग तो बटाटा वाया जातो. त्यामुळे काय करायचं की बटाटे व्यवस्थित थंड झाले की मगच त्याची सालं काढायची, म्हणजे बटाट्याचा भाग त्याला चिटकून येत नाही. आता बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत मी हा साबुदाणा दळून घेते. अगदी बारीक होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा दळून घ्यायचा आहे. जे चटणीचं भांडं आपलं असतं त्यामध्ये घातलं की साबुदाणा हा बऱ्यापैकी छान बारीक होतो. 1 ते 2 वेळा फिरवल्यानंतर हा साबुदाणा अगदी बारीक रवा जो असतो ना त्यासारखा टेक्स्चर याचं होतं, पण आपल्याला याच्यापेक्षाही जास्त बारीक करायचा आहे. त्यामुळे याला चाळणीने चाळून घ्यायचं आणि उरलेला जाड जो साबुदाणा आहे याला पुन्हा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. निदान 4 ते 5 वेळा तरी याला फिरवलं की मग तोच याचं व्यवस्थित पीठ होतं. त्यामुळे काय होतं, जर साबुदाणा जाडच आपण त्यामध्ये घातला तर साबुदाणा जेव्हा बटाट्यामध्ये आपण घालू तेव्हा बटाट्यातला जो ओलावा आहे साबुदाणा खेचून घेतो आणि मग बटाटा आपल्याला जे बटाटा आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे किंवा जे पापडाचं पीठ आहे ते कोरडं होतं आणि मग पापड लाटता येत नाही, ते चिरतात. त्यामुळे काय करायचं की साबुदाण्याचं पीठ हे चांगलं बारीक करून घेतलं की मग तो ओलावा जास्त शोषत नाही. तर इथे बऱ्यापैकी म्हणजे जवळपास मैद्यासारखं हे पीठ मी करून घेतलेलं आहे आणि आता यानंतर आपल्याला हे बटाट्यामध्ये घालायचं आहे. हा उरलेला जो भाग आहे तो आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ शकतो. अगदीच थोडं राहिलं तर मग तो जो राहिलेला भाग आहे तो पाण्यामध्ये भिजवायचा आणि मग या पापडाच्या पिठामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता हे पापडाचं साबुदाण्याचं पीठ जे आहे हे तयार झालेलं आहे. आता मी यासाठी लागणारी हिरवी मिरची बारीक करून घेत आहे. यामध्ये तुम्ही लाल तिखटही घालू शकता, पण बऱ्याच वेळा काय होतं की साबुदाण्याचा आणि बटाट्याचा पापड ज्यावेळी आपण तळतो त्यावेळी असं घशामध्ये खाक बसल्यासारखं किंवा ठसका लागल्यासारखं होतं. तर ते का होतं, तर यामध्ये जे आपण लाल तिखट घातलेलं आहे त्यामुळे अशा प्रकारे घशाला ठसका लागल्यासारखं होतं. तर तसं होऊ नये म्हणून हिरव्या मिरच्या घातल्या की मग अगदी ठसकाही लागत नाही आणि पापडांना कलरही छान येतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स घातले तरीही चालेल. तर इथे मी चवीनुसार यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, मोठा 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. आता इथे बटाटे थंड झालेले आहेत आणि मी याचे सालं काढून घेतलेले आहेत. बटाटा ह्या मी किसून घेणार आहे. तुम्ही स्मॅशरने तो रगडून घेऊ शकता, पण जर त्याचे तुकडे राहिले तर मग बटाट्यामध्ये ते दिसतातही आणि बटाटा आपला फाटतो देखील. तर व्यवस्थित आपण किसून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा बटाटा आपल्याला तयार होतो. आता बटाटा आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे ते आपल्याला हाताने छान मळून घ्यायचं आहे. होईल तितकं एकजीव याला आपल्याला करून घ्यायचं आहे. जितकं साबुदाणा आणि बटाटा हा तुम्ही चोळून चोळून एकजीव कराल ना तितकेच तुम्हाला पापड लाटायलाही सोपं जाईल आणि पापड अजिबात चिरणार नाही, मध्ये फाटणार देखील नाही. तर अशा प्रकारे हे मी थोडं थोडं करून मिक्स पीठ या बटाट्यामध्ये घातलेलं आहे आणि ज्यावेळी बटाटामध्ये आपण हे साबुदाण्याचं पीठ घालतो त्यावेळेस ते अगदी कोरडं होतं. तुम्ही ते पाहू शकता, हे जे मिश्रण आहे अगदी कोरडं झालेलं आहे, कारण साबुदाण्याने बटाट्यामधलं जे मॉइश्चर आहे ते खेचून घेतलेलं आहे, त्यामुळे हे आपल्याला तुकतुकीत असं वाटत आहे. आता यानंतर आपण बारीक केलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये मी याचे दोन भाग करते आणि व्यवस्थित मळून घेते, कारण एकाच भांड्यामध्ये हे येत नाहीये. अगदी कणिक मळतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही याला टेचूनही घेऊ शकता. आपल्याकडे जे खलबत्त्यातला तुंबा असतो त्याने जर हे टेचून घेतलं तर अगदी एकजीव होतं आणि आपण उडदाच्या पापडाला ज्याप्रमाणे कुटून घेतो तसं कुटून घेतलं तर पापड खूप छान होतात. तर इथे आपण याला तेला तुपाचा अजिबात हात लावलेला नाहीये, तर बिना तेला तुपाचा हात लावताच आपण ह्याला कुटून घेणार आहोत. कुटल्यानंतर हे अगदी लोण्यासारखं मऊ होतं आणि पापडही आपले अगदी छान सुबक होतात आणि फाटत नाहीत, तुटत नाहीत. तर हे पीठ मी असं कुटून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी 5 मिनटं कुटलं की हे अगदी एकजीव होतं आणि मऊ देखील होतं. तुम्ही ते पाहू शकता या कॅरीबॅगमध्ये ते अगदी कॅरीबॅग अलगद बाजूला निघले आहे आणि हा पिठाचा गोळा आहे तो अगदी मऊ झाला आहे. आता हे राहिलेलं पीठ देखील मी इथे कुटून घेणार आहे. ही एक स्टेप ॲडिशनल आहे, जर तुम्हाला करायची नसेल तरी चालेल, पण जर तुम्ही अशा प्रकारे पीठ जर कुटून घेतलं तर तुमचे पापड अजिबात चिरणार नाहीत आणि सरासर लाटल्या देखील जातील. गरज पडली तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि मग हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यामध्ये साबुदाणा आहे, जर थोडा पाण्याचा हात लावला तर तो साबुदाणा ते पाणी शोषून घेतो आणि मग पीठ आपलं पातळ होत नाही. आता आवडीनुसार याचे गोळे करून घ्यायचे आहेत. काही जण मोठे पापड लाटतात तर काही अगदी छोट्या, तुमच्या आवडीनुसार हे छोटे बॉल तुम्ही करून घेऊ शकता. आता इथे 3 किलो बटाटे आणि 600 ग्रॅम साबुदाण्याचे 100 पापड मी इथे करून घेतलेले आहेत. त्या प्रमाणात मी इथे हे गोळे करून घेतलेले आहेत. इथे पॉलिथिनचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता साबुदाण्याच्या बॅगच मी इथे घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून कापून घ्यायच्या आणि खाली पॉलिथिनचा एक भाग, त्याच्यावर पिठाचा गोळा आणि दुसरा भाग वरून ठेवून हा आपण ज्याप्रमाणे पापड लाटतो त्याप्रमाणे सरासर हे पापड लाटून घ्यायचे. अजिबात चिटकत नाहीत आणि तुटत देखील नाही. याला मी अजिबात तेला तुपाचा हात लावलेला नाहीये, कारण हे पापड आपण वर्षभर साठवून ठेवत असतो. कालांतराने तेलाला तुपाला वास लागतो, मग पापडही तसे त्याचा वास येतो. त्यामुळे बिना तेल तुपाचेच हे पापड मी बनवणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी गोलगरीत गरगरीत आणि अगदी एकसारखे हे पापड लाटले जातात आणि दिसायलाही खूप छान दिसतात.
बटाटे जर इंदोरी असतील तर मग ते कलरने थोडेसे पिवळसर असतात, त्यामुळे काय होतं की पापडांना कलरही छान येतो. जर तुम्ही यामध्ये लाल मिरची घातली तर याचा थोडासा लालसर कलर येतो आणि जर आपण हिरवी मिरची घातली तर थोडासा पांढरट असा हा पापड आपल्याला दिसतो. तुम्ही ते पाहू शकता, अगदी सरासर हे पापड लाटले जातात. अगदी लहान मुलंही आवडीने हे पापड लाटतात. तर साधारण 1 तासामध्ये मी हे पूर्ण पापड लाटून घेतलेले आहेत. आता सावलीमध्ये सध्या तरी त्यांना ठेवलं आहे आणि त्यानंतर आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. हे पापड सुकायला साधारण 2 ते 3 दिवस लागतात. व्यवस्थित सुकून घेतले तरच मग हे वर्षभर टिकतात, नाहीतर मग त्याला बुरशी लागू शकते. आणि या अगोदरही आपण उपवासाच्या बटाटा साबुदाण्याच्या चकल्यांचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि जर तुम्ही अजूनही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. अगदी परफेक्ट माप घेऊन मी चकल्या इथे बनवल्या होत्या. तर इथे बऱ्यापैकी माझे पापड लाटून झालेले आहेत. सावलीत आत्ता ठेवले आहेत, त्यानंतर उन्हात ठेवल्यानंतर हे आपल्याला वाळवायचे आहेत. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारादेखील सोबत शेअर करा की ज्या त्यांचंही पापड असे छान सुबक आणि खुसखुशीत बनतील. तुम्ही ते पाहू शकता, उन्हामध्ये याचा कलर आधीच छान दिसत आहे. बटाटे छान पिवळे घेतले की पापडही दिसायला खूप छान दिसतात. आणि आपण हे पीठ कुटून घेतले त्यामुळे यामध्ये अजिबात बटाटा दिसत नाहीये, अगदी एकसारखे उडदाच्या पापडाप्रमाणे हे पापड दिसत आहेत. वाळल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, हे ॲटोमॅटिक मोकळे होतात. पण काही पापड जर चिटकून बसलेले असले तर ते निघत नाही आणि काढायला गेले तर ते फाटतात किंवा तुटतात. तर मग अशा वेळी काय करायचं की त्या कापडावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि मग ते पापड काढून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता, जे वाळलेले पापड आहेत यांना मी एका पातेल्यात घमेल्यात काढून घेत आहे. याचा कलर पाहू शकता तुम्ही, अगदी छान आलेला आहे. आणि तळल्यानंतर हा पापड अगदी दुप्पट तिप्पटीने फुलतो आणि मस्त खुसखुशीत होतो, दाताला अजिबात चिटकत नाही. ज्याप्रमाणे तांदळाचे खिच्चे असतात ना, त्याचप्रमाणे हे पापड दिसत आहेत आणि तळल्यानंतरही अगदी पांढरे शुभ्र त्याच्यासारखेच होतात. तर ह्या पापड्या निघत नाहीये, तर मग त्याच्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. अशा प्रकारे हा कपडा जो आहे तो उलटा करायचा आहे आणि पापड्याच्या मागच्या बाजूला असा थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा की त्याने काय होतं की वरचा पापड जो आहे तो अलगद वर येतो. तुम्हाला इथे मी एक पापड करून दाखवते. हा पापड आहे, ह्याच्या मागे थोडासा पाण्याचा शिंतोडा मारला की तुम्ही वर पाहू शकता तो अगदी अलगद निघून येतो. अशा प्रकारे आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत. त्याने काय होतं की पापड जे आहेत हे अजिबात तुटत नाहीत, ते एकसारखे राहतात, वर्षभर छान टिकतात, अजिबात याला जाळी आळी लागत नाही आणि बुरशी देखील लागत नाही. मी लहान मुलंही हे काम अगदी आवडीने करतात, ते देखील हे पापड काढून दाखवतात.
तर अशा प्रकारे 3 दिवस मी ह्या पापडांना ऊन दिलेलं आहे, व्यवस्थित वाळून ठेवलेलं आहे आणि हे वर्षभरासाठी ठेवण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी जर आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला हा पापड मी तळून सुद्धा दाखवत आहे की तुम्ही पाहू शकता अगदी दुपटी तिपटीने हा जो पापड आहे तो तळल्यानंतर फुलतो. पूर्ण वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यावर अजिबात बटाटा दिसत नाहीये. अगदी छान हा पापड आपला झालेला आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पापड यामध्ये घालायचे आहेत. पापडाला आता अजून एक दिवस ऊन दाखवायचं आहे, त्यामुळे थोडासा कच्चा किंवा ओला आहे, त्यामुळे हा पटकन फुलत नाहीये, पण पूर्ण कडक वाळला की पापड छान फुलतात. तुम्ही ते पाहू शकता याचा आकार किती वाढतोय. म्हणजेच काय होईल की पूर्ण वाळल्यानंतर हा पापड अगदी दुपटीने तिपटीने मोठा होईल. तुम्ही ते पाहू शकता या दोघांमधला फरक. मस्त पापड झालेत, अजिबात दाताला चिटकत नाहीत, खुसखुशीत झालेत. आणि आता शिवरात्र लवकरच जवळ येत आहे, तर अशा प्रकारचे साबुदाणा बटाट्याचे पापड तुम्हीही बनवा. जर काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.